शासन आपल्या दारी हा कार्यक्रम कल्याण इथे 3 मार्च रोजी आयोजित केला आहे. या कार्यक्रमाच्या अनुषंगानं विविध कामांचं, योजनांच्या लाभार्थ्यांची त्रुटी दूर करून त्यांना पात्र ठरवण्याची कामं पूर्ण करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासह तहसीलदार, जिल्हा परिषद, पंचायत समित्या इत्यादींच्या नियंत्रणातील कर्मचाऱ्यांना या शनिवार रविवारच्या सुट्ट्यांचे 2 कार्यालयात येऊन रखडलेले काम पूर्ण करायचे. तसंच आदेश संध्याकाळी उशिरापर्यंत संबंधित वरिष्ठांकडून जारी झालेत. त्यामुळे कर्मचारी अधिकाऱ्यांमध्ये नाराजीचा सूर ऐकायला मिळतोय. शासन आपल्या दारी या कार्यक्रमाच्या पूर्वतयारीचा आढावा गेल्या काही दिवसांपासून जिल्हाधिकारी कार्यालयात घेतला जातोय. आजही सायंकाळी ही आढावा बैठक घेण्यात आली. दरम्यान या कार्यक्रमाला अनुसरून रखडलेले, प्रलंबित असलेली कामं पूर्ण करण्यासाठी सुट्टीच्या शनिवारी आणि रविवारी अधिकारी कर्मचाऱ्यांना कार्यालयात येण्याचं फरमान जारी करण्यात आलंय. अन्यथा शिस्तभंगाची कार्यवाही करण्याचे संकेत प्राप्त झालेत. त्यामुळे तर्कवितर्क काढले जात आहेत. जिल्हाधिकारी कार्यालय, तहसीलदार कार्यालय, जिल्हा परिषद, जिल्ह्यातील सर्व पंचायत समित्या इत्यादींच्या कार्यक्षेत्रातील अधिकारी कर्मचाऱ्यांचा हा शनिवार रविवारचा विकेंड आता कार्यालयातच जाणार असल्याचं ऐन संध्याकाळी उघड झालं. त्यामुळे त्यांचं नियोजन कार्यक्रमावर पाणी फिरल्याचं काहींकडून खाजगीत ऐकवलं जात आहे. या कार्यालयातील आदेशानुसार आता सर्व कार्यालयीन अधिकारी, कर्मचारी, मंडळ अधिकारी, तलाठी, शिपाई आणि कोतवाल यांनीही शासन आपल्या दारी अभियानाअंतर्गत कार्यक्रम राबवायचा असल्यानं 24-25 फेब्रुवारी या सुट्टीच्या दिवशीही कार्यालयात कार्यालयीन वेळेत उपस्थित राहून कामकाज करायचं आहे. या कामाचा आढावा हा शासन स्तरावरून घेत असल्यानं नमूद कामात हलगर्जीपणा केल्यास आणि कार्यालयात गैरहजर असल्यास त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र नागरी सेवेच्या तरतुदीनुसार शिस्तभंगाची कार्यवाही प्रस्तावित करण्यात येईल, याची नोंद घेण्यास वरिष्ठांनी काढलेल्या आदेशात नमूद केलं आहे. त्यामुळे संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांचा विकेंडचा आनंद धुळीस मिळाला आहे.